Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा नवीन स्वामी संदेश घेऊन आलेलो आहे. स्वामी भक्तांनो, स्वामी नेहमीच आपल्या पाठीशी असतात, म्हणूनच आपलं म्हणूनच त्यांच्यासाठी एवढं म्हणावंसं वाटतं. जाणले समर्था तुम्ही माझ्या मनीचे भाव, म्हणूनच असते ओठावरती स्वामी समर्थांचे नाव. स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं तुमचे आजचा दिवस आनंदी जाणार आहे, तसेच इथून पुढचे आयुष्यसुद्धा आनंदी जाणार आहे. फक्त त्यासाठी आपल्याबरोबर स्वामींचे असणे गरजेचं आहे आणि त्यासाठी आपल्याला स्वामींची भक्ती करणं गरजेचं आहे. स्वामी स्वामी नेहमी आपल्या पाठीशी असतात. स्वामींचे एक वाक्य आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, अगदी प्रचलित आहे. ज्यावेळेस आपण अडचणीत येतो त्यावेळेस आपल्याला स्वामींची आठवण येते. स्वामी आपल्या हाकेला धावून येत असतात, पण आपण त्यांना गृहीत धरतो, त्यांना विसरतो. स्वामी आपल्या भक्तांचा हात कधीच सोडत नाही. आपण आपण मनुष्य प्राणी आहोत, त्यामुळे प्रत्येकाच्या समस्या वेगळ्या आहेत, प्रत्येकाचं नशीब वेगळं आहे, प्रत्येकाचं आयुष्य वेगळं आहे, परंतु प्रत्येकाच्या वेगवेगळ्या आयुष्याला सांभाळण्याचं काम स्वामी करत असतात. त्यामुळे प्रत्येकासाठी वेगवेगळा संदेश स्वामी पाठवत असतात. त्यामुळे प्रत्येकाच्या समस्येनुसार वेगवेगळ्या संदेश जर आपण ऐकला तर पुढचे पुढे काय करायचं याचं आपल्याला उत्तर मिळेल. आता ज्यांनी चौवेचाळीस नंबरचा अंक निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगू इच्छितात ते आता आपण आजच्या या स्वामी संदेशामार्फत जाणून घेऊया. अरे, जो आमचा नाम जपतो त्याला जपण्याची आणि त्याच्या कुटुंबाला जपण्याची जबाबदारी आमची आहे. माझे नामस्मरण तुम्ही कसेही केले तरी ते प्रचिती देत असते. तुम्ही कुठे केले तरी निश्चित तुम्हाला त्याची प्रचिती मिळेल. त्याला वेळ काळेचं बंधन नसतं. कारण जेव्हा शेतामध्ये बी पेरलं जातं त्यावेळेस त्याचं तोंड कुठल्या दिशेला आहे हे पाहिलं जात नाही. योग्य वेळ आली की त्याला अंकुर फुटतात. तसंच नामस्मरणाचं सुद्धा आहे. तुम्ही कसेही घ्या, पण तुम्ही मनातून घ्या, अंतरात्म्यामधनं घ्या, तुम्हाला त्याची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. अरे, जो माझं नाव स्मरण करतो त्याला योग्य दिशा दाखवण्याची, त्याला चांगल्या मार्गावर आणण्याची जबाबदारी माझी असते. त्याला सहकार्य करण्याची, त्याला ऊर्जा देण्याची जबाबदारी आमचीच असते. एखादा अनोळखी व्यक्ती जसा पुढे चालत असतो आणि आपण त्याच्या पाठीमागे चालत असतो आणि नकळतच आपल्या तोंडून त्याचे नाव आपल्या ओठावरती येते आणि त्याला पाठीमागे फिरून पाहावे लागते. तसेच भक्ती मार्गाचे सुद्धा आहे. एखादा जर भक्त आमची भक्ती करत असेल तर आम्हाला सुद्धा त्याच्याकडे पाठीमागे वळून पाहावे लागतं. त्याच्या भक्तीला योग्य फळ देण्यासाठी त्याच्याकडे यावं लागतं, त्याची जबाबदारी आम्हाला उचलावी लागते.
म्हणूनच आम्ही आमच्या भक्तांना सांगतो की नामस्मरण करा आणि त्याबरोबर तुमचे कर्म चांगले करा. नामस्मरणाला कर्माची असेल जोड तर त्याला कशाचीच नाही तोड, तर त्याला कशाचीच नाही तोड. असा फक्त कायमच आपल्या असा भक्त कायमच आमच्या हृदयामध्ये राहतो, कायमच आमच्या सोबत असतो. असा भक्त आमच्यापासून कधीही दूर जाऊ शकत नाही. त्याच्या आयुष्याचा फा भार आम्ही पेलत असतो. फक्त त्या भक्ताचा विश्वास आमच्यावरती असला पाहिजे. देवावरचा विश्वास तुला कलियुगामध्ये तारणार आहे. देवाची भक्ती या कलियुगामध्ये तुला तारणार आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला स्वामी नेहमी आपल्या पाठीशी असतात याची जाणीव स्वामी वेळोवेळी करून देत असतात. त्यामुळं तुम्ही नेहमी स्वामींच्या नामस्मरणामध्ये स्वतःला वाहून घेतलं पाहिजे. आता ज्यांनी पंचावन्न नंबरचा अंक निवडला आहे त्या भक्तांसाठी स्वामी काय सांगू इच्छितात ते जाणून घेऊया. अरे तू कुठेही असतो, काहीही करत असतो आणि जर तुझ्या मुखावर ती आमचं नाव येत असेल तर तुझ्या संसाराचा गाडा चालवत असताना देखील कुठलीही परिस्थिती येऊ, कुठलाही प्रसंग येऊ, तू आम्हाला विसरत नाही आणि तुझ्या मुखात सतत आमचे नाव असते. तू कुठल्याही मंदिरात जातो, कुठल्याही भगवंतासमोर तू उभे राहतो आणि तुझ्या मुखामध्ये फक्त स्वामी समर्थांचे नाव येते असेल तर तू पूर्णतः स्वामीमय झालेला आहेस. तू आमचा झालेला आहेस, तू पूर्णतः स्वामीमय झालेला आहेस. म्हणून तुझ्या आयुष्यात बऱ्याचदा अशी प्रसंग येतात की तुला वाटते सगळं आता संपलेलं आहे, आता काय करावे, सगळीकडे तुला अंधार दिसू लागतो. पण तसे परिस्थितीमध्ये तुला एक ऊर्जा मिळते, तुला एक बळ मिळते आणि तू पुन्हा उभा राहतोस. तसं घडत असताना तुला हे समजतं की का की हे असं का घडतं, तुला ऊर्जा कुठून मिळते, सगळ्या गोष्टी सकारात्मक का होतात? तुझ्या या प्रश्नाचे उत्तर आम्ही आहोत. तू पूर्णतः स्वामीमय झालेला आहेस, म्हणूनच तुला सांभाळण्याची जबाबदारी आमच्यावरती आहे. जो आमचा हात पकडतो त्याला आयुष्यात कधीच कोणाचे पाय धरण्याची वेळ येत नाही. जो आमचा हात पकडतो त्याला कधीच कोणाचे पाय धरण्याची वेळ आम्ही येऊ देत नाही. माझ्या भक्तांना भक्तांचा खटला माझ्या न्यायालयामध्ये चालत असतो. माझ्या न्यायालयामध्ये खोट्याला अजिबात जागा नाही. मी माझ्या खऱ्या भक्तावरती कधीच अन्याय होऊ देत नाही. मी कुठेही गेलो मी गेलो नाही, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, सदैव तुझ्या अंतरात्म्यामध्ये आहे, वास करतो. जेव्हा जेव्हा तुला माझी गरज भासते त्यावेळेस तू अंतरात्म्यामधनं मला आवाज दे, मी तुझ्या मदतीसाठी धावून येईल. घाबरू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे आणि पाठीशी राहणार आहे.
आता ज्यांनी सहासष्ट नंबरचा अंक निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. आयुष्यात कधीही काळजी, चिंता, प्रश्न येऊ देऊ नकोस, पण तरीही तुझ्या मनात अशी काळजी, चिंता असे प्रश्न येत असते असतील तर तुला भीती वाटत असेल तर तू घाबरू नकोस. तुझ्या आजूबाजूला सदैव दरवळणारी हवा आहे, त्यामध्ये मी आहे याची तुझ्या मनामध्ये जाणीव ठेव. तुझ्या या स्वामी माऊलीच्या छायेमध्ये यायला विसरू नकोस, कारण आम्हीच आहोत ब्रह्मांड नायक. या ब्रह्मांडामध्ये आमच्यापेक्षा चांगला निवारा तुला कोणी देऊ शकत नाही. तू माझ्या दरबारात येतो योगायोग नसून तो मी जुळून आणलेला योगायोग आहे, कारण तुझं आणि माझं नातं हे फार जुनं आहे. आपले जन्मजन्मीचे ऋणानुबंध आहेत. फक्त हे आयुष्य जगत असताना एक गोष्ट लक्षात ठेव, मोह नसावा पैशाचा, गर्व नसावा श्रीमंतीचा, पण झोपडी का असेना पण घास असावा समाधानाचा. तरच आनंद मिळतो या जीवनाचा, तरच आनंद मिळतो या जीवनाचा. अरे भोग हे भोगावेच लागतात, पण त्याचा भागाकार होत नाही, पण बेरीज होऊ शकते. कर्म जर चांगले असतील तर तू आमची भक्तीमध्ये रममाण होत असेल तर वजाबाकी करण्याची जबाबदारी देखील आम्हीच उचलत होतो. अरे माझ्या भक्तांच्या आयुष्याचा लेखक मी आहे. ज्यावेळेस माझ्या भक्तांची सहनशक्ती संपते त्यावेळेस त्यांच्या आयुष्यामध्ये काय लिहायचं आणि काय नाही लिहायचं हे आम्हीच ठरवत असतो. त्यामुळे अशा भक्तांना आम्ही सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशीच राहणार आहे. अरे वादळामध्ये दिवा लावण्याची हिंमत ठेवा, नियती तुमच्यासमोर झुकल्याशिवाय राहणार नाही. माणसाच्या बोलण्यामध्ये जंग जिंकण्याची ताकद आहे. देवाला प्राप्त करायचे असेल तर नामस्मरणाशिवाय पर्याय नाही. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. जे आपल्याकडे नाही त्या गोष्टीचे चिंतन करू नका, त्यामुळे पदरात फक्त दुःखच पडणार आहे. इच्छेरूपी वेल वाढू देऊ नका, कारण माणसाच्या इच्छा कधीच थांबत नाहीत. आपण देवाकडे गेलो तर काही ना काही मागतच असतो. देवाने कितीही भरभरून दिले तरी आपल्या इच्छा थांबत नाहीत. त्यामुळं आहे त्यामध्ये समाधानी राहायला शिका. देणाराही देव आहे आणि घेणाराही देव आहे. सुखाच्या पाठीमागे धावू नका, कारण सुखाचा पाठलाग करायला लागला तर सुख तुम्हाला कधीच जवळ येऊ देणार नाही. त्यामुळं आहे त्यामध्ये समाधानी राहून जीवन जगत राहा. आहे त्यामध्ये समाधानी राहून जीवनाचा रथ हाकायला शिका. वारा कधी स्वतः करता वाहत नाही, झाडे कधी स्वतः करता फळे देत नाहीत. त्यामुळं स्वामीसुद्धा आपल्या भक्तांसाठी कार्य करत असतात. ज्या ठिकाणी भेदभाव केला जात नाही ते ठिकाण म्हणजे स्वामींचा दरबार. स्वामी आपल्या सर्व भक्तांना समान मानतात, सर्वांना आपल्या कर्मानुसार फळ देत असतात.
Shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. असेच नवनवीन स्वामी संदेश पाहण्यासाठी आपल्या स्वामी समर्थ माझी आई या चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. यामुळे आमचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचत राहतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.